मस्त खमंग खुसखुशीत कर्नाटकची अक्की रोटी आहे ही आणि त्याचबरोबर चटपटीत अशी टोमॅटोची चटणी आहे. टोमॅटोची चटणी बनवायची ही जगातली सोपी पद्धत आहे, मी सांगते, फटकन बनवून तयार होते. आणि अक्की रोटी बनवण्यासाठी ना पण आहे ना काही टिप्स आहेत ज्याने तुम्ही मस्तपैकी ही अक्की रोटी बनवू शकता. आहा हा, काय दिसते, आह, पटकन रेसिपी सुरू करूया. नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आहे ना कर्नाटक स्पेशल मस्त अशी खुसखुशीत अक्की रोटी आणि त्यासोबत चवीला म्हणून अशी चटपटीत टोमॅटो चटणी करणार आहोत. पण ही टोमॅटो चटणी ना अतिशय फास्ट व्हर्जन आहे, पटकन बनवून तयार होते. तर सगळ्यात आधी अक्की रोटीसाठी एक छोटासा मसाला आपण इथे तयार करून घेऊयात. तर मिक्सरचं भांडं तयार आहे. पण अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी ना यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला पटकन subscribe करा. यामध्ये घालायचे आल्याचे तुकडे, एक इंच आलं घेतलंय, पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि हे आधी मिक्सरला फिरवून घेऊयात. हे मस्त ढुरकन फिरलं की आता यामध्ये घालते अर्धा कप ओल्या नारळाचा चव, खूप सारी कोथिंबीर. खूप बारीक करायची गरज नाही, ओबडधोबडच तयार करूयात. दीड कप इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे जे वाटण तयार करून घेतलं हे सगळं घालूयात. अगदी सोपी रेसिपी आहे पण इतकी खुसखुशीत तर लागते ना, विचारूच नका. आता यामध्ये घालूयात जिरं, बारीक चिरलेला कांदा आणि चवीपुरतं मीठ. आता हे सगळं एकजीव करून घेऊयात. पाणी घालून याचं आहे ना सैलसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट नाही ठेवायचं, सैलसरच करायचं, कारण अक्की रोटी आहे ना बऱ्यापैकी पातळ असते. आता हे मिश्रण बघू शकाल छान मुरलंय आणि एकदम मौसूत मळून घेतलंय. जसं म्हणजे असं पटकन असं हे थापलं जातंय, तुम्ही बघू शकाल. आता यावर ठेवायचं झाकण आणि एक दहा मिनिटं मुरण्यासाठी हे बाजूला ठेवूया. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता बनवूयात टोमॅटो चटणी. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे एक कांदा मोठ्या फोडी करून घेतल्यात, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि चार टोमॅटो घेतलेले आहेत मोठे चंक्स करून आणि थोडंसं जिरं अर्धा चमचा. आता हे सगळं एकत्र एकजीव करून एकदम फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची.
चटणी बनवण्यासाठी तेल गरम केलंय. यामध्ये जाईल मोहरी. मोहरी छान फुटली पाहिजे. मोहरी मस्तपैकी तडतडायला सुरुवात झाली की यामध्ये घालूयात जिरं, हिंग, कढीपत्ता मस्त आणि थोडीशी चणाडाळ आणि सुक्या लाल मिरच्या. आणि हे एखाद मिनिट फक्त फ्राय करूयात. मस्त डाळीचा बघा हलकासा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. आता गॅस मंद आचेवर करून घ्यायचा आणि हे कांदा टोमॅटोचं जे मिश्रण आहे हे यामध्ये घालूयात. हे मिश्रण असं तडतड उडतं म्हणून गॅस मंद आचेवर करायचा. आणि आता काही नाही, एक दहा ते पंधरा मिनिटं छान हे मिश्रण शिजेपर्यंत, त्यातला कच्चा वास जाईपर्यंत मस्तपैकी शिजवून घेऊया. आहा हा, काय मस्त सुवास दरवळतोय या चटणीचा, तुम्ही बघू शकाल. मस्त यातलं पूर्ण पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये घालूयात आपलं मधुराज रेसिपीचं लाल तिखट बॅडगी मिरची पावडर. ओरिजिनली टोमॅटो चटणीमध्ये बॅडगी मिरची अख्खी घातली जाते, पण आपण पावडर घालूयात आज एखाद चमचा भर. गूळ आंबटपणा त्यातला बॅलन्स करण्यासाठी आणि चवीपुरतं मीठ. हे करूयात मिक्स आणि एक दोन मिनिटं आणखी हे शिजवून घेऊया. चला आणखी एक पाच मिनिटं मस्तपैकी ही चटणी शिजवून घेतली. वाह, बघा काय सुंदर दिसते, रंग सुंदर आलेला आहे आणि चवीला एकदम आंबट गोड तिखट अशी चटपटीत बनते. आता खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर करूयात मिक्स आणि मस्त अशी आपली फटाफट ही टोमॅटोची चटणी बनवून आहे तयार. akki roti बनवण्यासाठी पीठ छान इथे मुरवून घेतलेलं आहे. आता यातून आहे ना एक छोटासा गोळा काढून घ्यायचा. आता इथे ना पोळपाटवर मी बटर पेपर घालून घेतला. याच्याऐवजी तुम्ही फॉईल घेतली तरी चालेल, केळीचं पान अवेलेबल असेल ते घेतलं तरी उत्तम. आता यावर थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊन घेऊयात. यावर हे अक्की रोटीचं मिश्रण ठेवूयात आणि हे अगदी सहज पद्धतीने पस करायचं असेल तर एक पॉलिथिन घ्यायचं वर आणि काही नाही, हे फक्त असं स्प्रेड करायचं थापण्याऐवजी. हे बघा किती छान स्प्रेड होतं मध्यभागापासून कोपऱ्यापर्यंत, काही श्रम नाही लागत याला. मस्त तुम्ही बघू शकाल काहीच मेहनत न करता ही छान अशी स्प्रेड झाली आहे akki roti आणि एकसारखी होते. या पद्धतीने केली ना तरी एकसारखी होते. आता ही भाजून घेऊयात. तवा इथे गरम केलेला आहे. आता यामध्ये घालूयात तेल आणि खूप तवा मी गरम कडकडीत असा गरम नाही केलेला, हलकाच गरम केला. गरम तव्यामध्ये हे जे आपण तयार करून घेतलेले आहे akki roti बटर पेपरवर ठेवूयात. थोडा वेळ जाऊ दे, थोडीशी ही सेट होऊ दे तव्यावर, मग पेपर पटकन निघून येईल. क्या बात है. आणि आता ही akki roti छानपैकी आपण भाजून घेऊयात खरपूस होईपर्यंत. आता akki roti घालून झाली की यावर झाकण ठेवायचं आणि मस्तपैकी एक चार ते पाच मिनिटं खरपूस अशी भाजून घ्यायची. आता ही akki roti आपली छानपैकी खरमंग खरपूस भाजून होते, तोवर आपण पुढची रोटी पण बनवायला घेऊयात. अगदी सेम प्रोसेस फॉलो करायची. सेम बटर पेपरच मी इथे घेणार आहे. पुन्हा त्यावर थोडंसं पाणी स्प्रिंकल करणार, पुन्हा पिठाचा गोळा घेणार अक्की रोटीचा, त्यावर पुन्हा थोडंसं पाणी, पॉलिथिनचा पेपर आणि छान एकसारखं स्प्रेड करून घ्यायचं. मस्त असं छान बघ तुम्ही बघू शकाल छान असं स्प्रेड होतंय आणि एकसारखं होतंय. बोटाचे थंब इम्प्रेशन्स त्यावर अजिबात पडत नाहीत. क्या बात आहे. चला तर मग ही akki roti मस्तपैकी एक पाच मिनिटं तरी भाजून घेतली आहे. आता उलटवून बघूया. आहा हा, क्या बात आहे, काय सुंदर रंग आलेला आहे, जबरदस्त. आता ही वरची बाजू आहे जी आता आपण उलटली ती बाजू ही छानपैकी भाजून घ्यायची. चला तर मग दोनही बाजूने मस्तपैकी खमंग ही akki roti भाजून झालेली आहे. काय घमघमाट सुटला आणि चटपटीत टोमॅटोची चटणी पण तयार आहे. आता ही काढूयात आणि ही ठेवूयात. लगेच खाणार असाल तर अर्थातच तव्यातून ताटात आणि चटणी पण आहे तयार. थोडा आणि खाणार असाल तर मस्तपैकी अशी जाळीवर. आता आपली पुढची पण रोटी बनवून तयार आहेच. चला ती पण घालून घेऊच या. छान स्प्रेड करून घ्यायचं, बटर पेपर घ्यायचा तव्याच्या, थोडा वेळ वाट बघायची ही रोटी हलकीशी सेट होईपर्यंत, एक काही सेकंद, म्हणजे मग बटर पेपर छान निघतो. तर हा बटर पेपर काढूयात. मस्त. आता यावर झाकण ठेवूयात आणि छानपैकी ही आता भाजून घेऊयात. चटणी तयार आहे, akki roti तयार आहे. मस्त तुम्ही हे डब्यासाठी पण नेऊ शकता. पीठ आदल्या दिवशी रात्री मळून दुसऱ्या दिवशी थापू शकता. असे बरेच व्हेरिएशन्स यामध्ये तयार करू शकता. चटणी आणि पीठ तयार करून ठेवू शकता. म्हणजे गडबडीच्या वेळेत फटाफट हे बनवून तयार होतं. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe.
Madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.